नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. घोडबंदर येथील गायमुख घाट रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून या ठिकाणी गेल्या सहा महिन्यात पंधरा ते सोळा जणांना जीव गमवावा लागला असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. गेले नऊ वर्षांपासून या रस्त्याची अशीच परिस्थिती आहे. येत्या दिवसात खड्डे बुजवा, अन्यथा अधिकाऱ्यांना खड्ड्यात गाडू, असा शब्दात अविनाश जाधव यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. घोडबंदर गायमुख घाट रस्त्याची दुरवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली आहे. काही दिवसांपूर्वी या मार्गावर बावीस वर्ष तरुणीला जीव गमवावा लागला होता. ठाणे शहरातील नागरिकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे. त्यामुळे लवकरात लवकर अधिकाऱ्यांनी ह्या रस्त्याचा दुरुस्ती करावी, अन्यथा अधिकाऱ्यांना याच खड्ड्यांमध्ये गाडू, असा इशारा मनसेचे ठाणे पालघर अध्यक्ष अविनाश जाधव यांनी दिला आहे.
मी आज घोडबंदर रोडचा जो घाट आहे आणि रेतीबंदर घाट परिसर आहे, त्या परिसरामध्ये आज प्रचंड खड्डे आहेत. तो मूळचा रस्ता जो आहे तो जड वाहनांचा आहे आणि तुम्ही जर कधीही त्या रोडने आलात तर जीव मुठीत घेऊन यावं लागतं. आणि तिथले जे रस्ते आहेत त्या रस्त्याला मोठे मोठे खड्डे आहेत, म्हणजे त्या घाटातल्या रस्त्यानं कधी कुठला ट्रक कुठल्या ट्रकवर पलटी मारेल आणि कुठली गाडी त्या ट्रक खाली जाईल त्याचा काहीही भरोसा नाही. मागची नऊ वर्ष मी वसई विरार पालघरचा मनसेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहतो. नऊ वर्षापासून त्या रस्त्याची परिस्थिती तशीच आहे. इथले राजकीय नेते फक्त तीन हजार कोटी, पाच हजार कोटी, दहा फक्त आकडे फेकतात, बरोबर. ऍक्च्युअल तिथली परिस्थिती मागच्या आठ नऊ वर्षापासून तीच आहे, त्यात कुठल्याच प्रकारचा बदल झालेला नाही. अजून किती वर्ष लोकांचे जीव त्या घोडबंदरला जाणार आहेत याच्या बाबतीत आपण जर सहानुभूतीने पाहणार नसाल तर काल एक बावीस वर्षाची मुलगी मेली, आणखी कोणाचा तरी जीव जाणार. अहो, एका घरातला एक माणूस जाणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का काय काय परिस्थिती त्या कुटुंबावर ओढावते. या का हे बघा, उद्या सकाळी अकरा वाजता ते मला भेटणार आहेत. याच्यावर जर योग्य ती कारवाई नाही झाली तर या अधिकाऱ्यांना खड्ड्यात डुबवणार.
गेल्या काही दिवसांपासून भातसा धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जुलै महिन्यातच भातसा धरण पंच्याऐंशी टक्के एवढं भरलं आहे. पाऊस असाच चालू राहिला तर अगदी उद्यापर्यंत धरणाचे दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. असं झाल्यास भातसा धरणातनं मोठ्या प्रमाणामध्ये नदीमध्ये पाणी सोडलं जाईल. त्यामुळे पाण्याच्या या विसर्गाबाबत भातसा धरण व्यवस्थापन विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयाला सतर्कतेचा इशारा दिला आहे. मंगळवारी दुपारी तीन वाजता भातसा धरणाची पाणी पातळी एकशे सदतीस पॉईंट पन्नास मीटर एवढी होती. भातसा धरणाच्या जलग्रहण क्षेत्रात लाभ क्षेत्रात पावसाची संततधार सुरू असून धरणात येणाऱ्या संभाव्य पाण्यात वाढ होत आहे. पडणाऱ्या पावसाचं प्रमाण असंच राहिलं तर भातसा धरणाची पाणी पातळी जलाशय परिचलन सूचीनुसार नियमित करण्यासाठी भातसा धरणाचे दरवाजे चोवीस तासात उघडण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. त्यामुळे शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसंच सापगाव नदीकाठावरील इतर गावातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांना आणि गावातील नागरिकांना नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. श्रावण महिन्याला पंचवीस जुलैपासून सुरुवात होते आहे. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्यांचा महिना, त्यामुळे मन शांत आणि निरोगी राहण्यासाठी या कालावधीमध्ये अनेक व्रतं सुचवण्यात आले आहेत. त्यामुळे पारंपरिक व्रतं तर कराच, परंतु आधुनिक व्रतं देखील करा असं आवाहन पंचांगकर्ते दाकरू सोमन यांनी केलं आहे. शुक्रवार पंचवीस जुलैपासून श्रावण मास सुरू होतो आहे. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळी व्रतं करण्याची प्रथा आहे. ही व्रते मनाचं आरोग्य उत्तम राहावं, संयम राहावा या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं असतं. मात्र काही नवीन व्रतं आता दाकरू सोमन यांनी स्वीकारली आहेत. रविवारी निसर्गभ्रमण करावं, सोमवारी मोबाईल वापरायचा नाही, मंगळवारी व्हॉट्सॲप बघायचं नाही, बुधवारी फेसबुक बघू नका, गुरुवारी घरातील टेलिव्हिजन सेट बंद ठेवा, शुक्रवारी घराची स्वच्छता करा आणि शनिवारी घरातील महिलांना विश्रांती देऊन पुरुषांनी स्वयंपाक करा. असं केल्याने आपल्या मनाचं आरोग्य अधिक चांगलं राहील असा सल्ला श्री दाकरू सोमण यांनी दिला आहे.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane railway स्थानकाच्या आधुनिकीकरणासाठीचे नऊशे एकोणपन्नास कोटींचे प्रस्ताव प्रलंबित असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. या संदर्भात त्यांनी संसदेत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचं लक्ष देखील वेधलं आहे. अमृत भारत स्था स्थानक योजनेच्या अंतर्गत ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा नऊशे एकोणपन्नास कोटींचा प्रस्ताव मध्य रेल्वेने रेल्वे बोर्डाकडे पाठवला असून तो अद्याप प्रलंबित आहे. तसंच ठाणे स्थानकावर मुलुंडकडे जाणारा नवीन पादचारी पूल तातडीने बांधण्याबाबत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये तीनशे सत्तर सत्याहत्तरच्या आधारे प्रश्न उपस्थित करत रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. ठाणे मतदारसंघाची ठाणे लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या सव्वीस लाख आहे. रेल्वे इथल्या प्रवाशांसाठीचं महत्त्वाचं वर्दळीचं सोय आहे आणि त्यामुळे या रेल्वे स्थानकावर अधिकाधिक खर्च होण्याची गरज आहे, असं मत देखील श्री नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं आहे. अमृत भारत स्थानक योजनेच्या अंतर्गत ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा नऊशे एकोणपन्नास कोटींचा प्रस्ताव मध्य रेल्वेने रेल्वे बोर्डाकडे पाठवला असून तो अद्याप प्रलंबित आहे. तसंच ठाणे स्थानकावर मुलुंडकडे जाणारा नवीन पादचारी पूल तातडीने बांधण्याबाबत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत नियम तीनशे सत्याहत्तर अन्वये प्रश्न उपस्थित करत रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. ठाणे लोकसभा मतदारसंघाची लोकसंख्या सुमारे सव्वीस लाख आहे. रेल्वे हे येथील रहिवाशांसाठीचं वाहतुकीचं मुख्य साधन आहे. रेल्वे बोर्डाकडून मंजुरी मिळण्यास विलंब झाल्यामुळे अनेक महत्त्वाचे प्रकल्प दीर्घकाळापासून प्रलंबित आहेत. त्यामुळे लोकांची गैरसोय होते आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत मध्य रेल्वेने नऊशे एकोणपन्नास कोटींचा खर्चाचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठवला, तो अद्याप मंजुरीच्या प्रतीक्षेत असल्याबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या हे निदर्शनास आणून दिलं.
दिनांक तेवीस आणि चोवीस जुलै रोजी येऊर वनक्षेत्र सर्वसामान्य नागरिकांसाठी बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या कालावधीमध्ये येऊर परिसरामध्ये कोणालाही प्रवेश देण्यात येणार नाही अशी स्पष्ट सूचना वन विभागाने दिली आहे. गटारी निमित्ताने येऊर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक येण्याची शक्यता लक्षात घेऊन वन विभागाने हा निर्णय घेतला आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान परिसरामध्ये या दोन दिवसामध्ये कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही असं देखील वन विभागाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. वनविकास अधिनियम एकोणीसशे सत्तावीस आणि वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत नियमभंग करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा या निमित्ताने देण्यात आला आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.